जांब येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळेत 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने ध्वजारोहण, प्रभात फेरी आणि शालेय विद्यार्थ्यांचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. ध्वजारोहणाचा मान शाळा समिती अध्यक्ष श्री मोहन सुसर यांना देण्यात आला. ध्वजारोहणानंतर गावातून प्रभात फेरी काढण्यात आली, ज्यामध्ये विद्यार्थ्यांसह शिक्षक आणि ग्रामस्थांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये विविध कलागुणांचे प्रदर्शन करण्यात आले. तसेच सामाजिक आणि शैक्षणिक संदेश देणारे कार्यक्रम सादर करण्यात आले, ज्यामुळे उपस्थितांनी कौतुकाची थाप दिली. कार्यक्रमाला गावातील नागरिक, महिला, शाळा समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पोलीस पाटील आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक श्री भोंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक वृंद आणि पोषण मातांनी परिश्रम घेतले. या उत्तम आयोजनामुळे प्रजासत्ताक दिनाचा उत्सव सर्वांसाठी स्मरणीय ठरला. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी सादिक शहा, जांब. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी सादिक शहा, जांब, बुलढाणा.